गणेशोत्सव अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपला आहे. अनेक गणेश मूर्ती कारखानदारांनी लाखो रुपये खर्च करून गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. येथे तयार झालेल्या मूर्ती राज्यासह संपूर्ण भारतात आणि विदेशात प्रसिद्ध असून विक्री केल्या जातात. मनपाने दिलेल्या नोटिसीप्रमाणे गणेश मूर्ती कारखानदार प्रशासनास सहकार्य करण्यास तयार आहेत. परंतु विविध राज्यातील न्यायालयात पीओपीच्या मूर्तींबाबत विविध खटले होऊन त्यात पीओपी पर्यावरणाला हानिकारक असल्याचे कुठेही नमूद नाही. याबाबत अधिकृत शास्त्रज्ञांनी कोणतेही मत नोंदवलेले नाही. तरी maharashtra प्रदूषण महामंडळाकडून पीओपीला संपूर्णतः विरोध न करता हिंदू धर्मातील देवी देवतांच्या विशेष करून गणेश मूर्तीला विरोध करण्याचा हेतू असल्याचे निदर्शनास येत आहे. नगर जिल्हा गणेश मूर्तिकार संघटनेच्या वतीने गणेश मूर्ती बनवण्यासाठी लादण्यात आलेल्या पीओपी वापरावरील बंदी हटवावी या मागणीचे निवेदन भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा यांच्या मध्यस्थीने पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष भरत निंबाळकर, उपाध्यक्ष सुशील देशमुख, सचिव संतोष रायपेल्ली, शहराध्यक्ष संदीप सुरसे, किशोर रोकडे, केतन सोनवणे, प्रफुल्ल लाटणे यांच्यासह शहर आणि तालुक्यातील गणेश मूर्तिकार उपस्थित होते. यावेळी भाजपचे कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा, मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष भरत निंबाळकर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी आयुक्त पंकज जावळे यांच्याशी चर्चा केली असता मूर्तिकार संघटनेनेही प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त जावळे यांनी केले.
त्याच्या महानगरपालिकेने कारखानदाराला नोटिसा पाठवलेल्या आहेत. नगर जिल्ह्यात किमान साडेचार ते पाच हजार गणपती मूर्तिकार व कारखाने आहेत. मी त्यांना आता सांगितलेलं आहे गणपती बंद करा आणि पीओपी प्रदूषण करते हे शास्त्रीय दृष्ट्या कुठेही आलेलं नाही आणि प्रदूषण करतच नाही. कोर्टाने बी प्रदूषण करत असं सांगितलं नाही. त्यासाठी आपल्याला निवेदन दिलेलं आहे. मुख्यमंत्री त्याच्यावरती बंदीचा विषय आहे.
त्यांनी सांगितलं तिथं कुठेही त्यांनी हे दिलेलं नाही पीओपी प्रदूषण करत असं.
महापौर.
बाबासाहेब वाकळे वाकळे नगरसेवक हे कुठे अध्यक्ष न महापौर.
जावळे साहेब, हॅलो, तुझा आवाज येत नाही जावळे. नंबर लावा जरा. चौऱ्याण्णव बावीस शहाण्णव एकवीस चव्वेचाळीस.
वर वर गेले वर गेले.
तेपासनं जो आत्मविश्वास होता आणि जो विश्वास विश्वनेता म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्यावर व्यक्त झाला, त्याचं हे फलित आहे की भरभरून लोकांनी एन डी एला आपला पाठिंबा व्यक्त केला आणि जे चारसो पारची जी घोषणा होती ती आता पूर्णत्वाला जाताना दिसते.
महाराष्ट्रामध्ये एकंदरीत पाहता फिफ्टी फिफ्टीची.
पंतप्रधान पंतप्रधानपदी राहुल गांधींचं नाव घेतलं जातं या India आघाडीकडून.
नाही, असं आहे की काँग्रेस पक्षानं किमान विरोधी पक्षाची जी संख्याबळ लागतं विरोधी पक्ष नेता होण्यासाठी, ती जरी गाठली तरी पुष्कळ झालं.
महाराष्ट्रामध्ये महायुतीला कुठंतरी फटका बसताना दिसतोय.
दिग्गज नेत्यांचा पराभव पराभवाचे चिन्ह दिसतंय.
नाही, मला वाटतं आता एक दिवसाचा वेळ आलेला आहे, चारला आपण मतमोजणी करतोच आहे, त्यावेळेस आपण जास्तीत जास्त भाष्य करू ना. असं आहे की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा घवघवीत यश मिळेल, याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. परंतु आता सगळे प्रेडिक्शन्स आहेत, म्हणजे एक्झिट पोलचे प्रेडिक्शन्स आहेत, राजकीय विश्लेष विश्लेषण करतायत त्यांचे काही मतं आहेत. पण मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे, आपल्या सगळ्यांना, ते म्हणजे चार तारखेच्या मतमोजणीनंतर.
नगर.
मग त्यावेळी आणखीन अधिक भाषण त्यावर आपल्याला करता येईल.
अहमदनगर लोकसभेबाबत काय नेमकं आहे?
नाही, नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत ही पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता. थोडा social media चा इम्पॅक्ट होता, social media तून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झाला आहे, पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे. आणि त्यापेक्षाही मी म्हटल्याप्रमाणे आमचे नेते हे विश्वनेते म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यांचं नेतृत्व ज्या ज्या पक्षाला ज्या उमेदवाराला मिळ लाभणार आहे, डॉक्टर सुजयला त्यांचा आशीर्वाद आहे, आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, त्यांचं मार्गदर्शन आहे, त्यांचा विश्वास आहे. म्हणून का विश त्या त्या जोरावर ही जागा आपण नगरची मोठ्या मताधिक्याने जिंकणार आहोत, त्याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे.
सर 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 हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से एग्जिट पोल आया है, उसको लेकर आप कैसे देखते हो?
सर, साहेब, सध्या सध्या आहे ना दुष्काळाची परिस्थिती आणि चारा चाऱ्याची टंचाई निर्माण झाली तर काय वाटतं?
काय की आम्ही निवडणूक आयोगाला सातत्याने विनंती केली होती की दुष्काळ निवार दुष्काळाची तीव्रता वाढत चाललेली आहे, आढावा घेण्याची आम्हाला परवानगी द्या. पण कुठल्या परिस्थितीत चार तारखेपर्यंत परवानगी मिळणार नाही असं निवडणूक आयोगाने कळवलं आपल्याला. त्याच्यात आता शिक्षक मतदारसंघाची लोक आचारसंहिता लागू झाली, तर आता त्याच्यात अडचण येणार नाही, कारण ज्या उपाययोजना आपण केल्या, विशेष करून चारा टंचाईच्या बाबतीमध्ये यापूर्वीच पशुसंवर्धन खात्याकडून काही उपाययोजना केल्या होत्या. जिल्ह्यामध्ये दोन महिना पुढेही आपला चारा डेपो करता येतील, पुढे किती चारा लागला तर आपण देऊ शकतो, अशी आपल्या जिल्ह्याच्या प्रशासनाने काय आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत. पाण्याचे टँकरची पर्याप्त व्यवस्था आहे. फक्त आता पाण्याचे उद्भव जे आहेत ठिकाणचे जे आम्ही आता आयडेंटिफाय केले ते ड्राय होतात, ते आज पाणी उद्भव दिसतो उद्या नाही आहे. बऱ्याच ठिकाणी आता लांब अंतरावरून पाणी आणण्याची आवश्यकता लागणार आहे, पण सगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत. आणि मला वाटतं की एकूणच या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर जी काही जे काही नियोजन करायचं आहे ते आमच्या प्रशासनाने केलेलं आहे. एकदा आचारसंहिता संपल्यानंतर मी स्वतः आढावा घेईल आणि मला वाटतं कुठं अडचण येऊ नये अशी अपेक्षा आहे.
सर, कुकडीचं आवर्तन सोड को-
सर, गणपती कारखानदार
दुसरं महत्त्वाचं, हां,
कुकडीचं आवर्तन सोडलेलं आहे, काय सांगाल? आणि दुसरी गोष्ट, त्या आवर्तनावरून श्रेयवादाची कुठेतरी लढाई बघायला मिळते कर्जत जामखेडमध्ये, कसं बघा?
ते कुकडीचं आवर्तन सोडण्याचा निर्णय झाला तो मला वाटतं कालवा सल्लागार समितीच्याच माध्यमातून त्यावेळी झाला होता. परंतु जे माणिकडोह माणिकडोहातून पाणी घेण्याचा मुद्दा होता त्यातून मत मतांतर होतं, परंतु मला वाटतं आता पाणी आलेलं आहे. श्रेयवादाची लढाई करण्यापेक्षा या आमच्या जे महायुतीचं सरकार राज्यामध्ये काम करत आहे ते अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे कोणताही निर्णय करताना तो जनतेच्या हिताचाच आम्ही करतोय. त्यामुळे जर त्याचा वेगवेगळं श्रेय घ्यायचा कोणी प्रयत्न करत असेल तर तो मला वाटतं त्याचं एक नेहमीचीच एक पद्धत ठरलेली आहे आणि कर्जत जामखेड काही त्याला अपवाद नाही.
सर सर गणपती कारखानदारांनी आता जे निवेदन दिलं त्याबद्दल काय सांगाल आपण?
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
पीओपीच्या ज्या गणेश मूर्ती बनवल्या.
नाही, अनेक गणेश मूर्तिकार आपल्या शहरामध्ये आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत, काही प्रदूषणाचे विषय आहेत.
गण.
मी जरूर त्या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्याशी मी स्वतः बोलणार आहे. शेवटी यातून आम्ही प्रदूषणाचं प्रदूषण कमी केलंच पाहिजे, त्याबद्दल काही संदेह नाही. पण हे करत असताना पारंपरिक मूर्तिकारांना सुद्धा आपण विस्थापित होऊ दे विस्थापित ते होता उपयोगी नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे जिस तरह।
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.